महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा नमस्कार सुधा मी सुधा महाराष्ट्र पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आता महत्वाची बातमी पारधी समाजातील तरुणांना गुन्हेगारी पासून रोखण्यासाठी पहाट उपक्रम पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांची अभिनव संकल्पना नेमका काय आहे पहाट उपक्रम वाचा पारधी समाजातील तरुणांना सरकारी नोकरी मिळावी त्यांना चांगले शिक्षण घेता यावे सरकारी योजनांसाठी लागणारी कागदपत्रे काढून देणे यासाठी आता सोलापूर ग्रामीण पोलिसांनी पुढाकार घेतला आहे पोलीस, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी त्यासाठी पहाट हा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला आहे पोलिसांकडील रेकॉर्ड नुसार मालाविषयीच्या गुन्ह्यात सर्वाधिक आरोपींचे प्रमाण पारधी समाजातील आहे ही बाब समजल्यानंतर पोलीस अधीक्षक श्री कुलकर्णी यांनी त्या तरुणांना गुन्हेगारी पासून परावृत्त करण्यासाठी व दुसऱ्या तरुणांना गुन्हेगारीपासून रोखण्यासाठी नवीन उपक्रम राबवण्याचे ठरवले आहे या पार्श्वभूमीवर शुक्रवारी तारीख त्यांनी पोलीस अलंकार बांधवांचा मेळावा घेतला त्यावेळी त्यांनी या उपक्रमाबद्दल माहिती दिली या प्रसंगी एकात्मिक बाल विकास आदिवासी प्रकल्पाचे सहाय्यक संचालक श्री सरतापे अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर सर्व पोलीस उपाधीक्षक पोलीस निरीक्षक उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी केले श्री सरतापे यांनी यावेळी त्यांच्या विभागाकडील आदिवासींच्या योजनांची माहिती दिली पहाट उपक्रम नेमका काय पारधी समाजातील लोक अनावधानाने रोजीरोटीसाठी गुन्हे करतात पण त्यात गुन्हा दाखल अटक पोलीस कोठडी अशा दुष्टचक्रात अडकतात त्यांना गुन्हेगारीपासून परावृत्त करण्यासाठी विशेष उपक्रम सरकारी नोकरी व योजनांचा लाभ घेण्यासाठी पारधी समाजातील लोकांना आधार कार्ड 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 रेशन काड, मतदान जातीचा दाखला अशी कागदपत्रे मिळावीत म्हणून महसूल विभागाच्या मदतीने त्यांच्या वस्त्यांवर विशेष मोहीम समाजातील शिक्षित तरुणांना सरकारी नोकरी मिळावी म्हणून शिकवणी भरती पूर्व प्रशिक्षण अशा सुविधा उपलब्ध करून देण्याचे नियोजन मुलांच्या शिक्षणासाठी शाळा रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी विविध शासकीय विभागाच्या मदतीने पोलिसांकडून पारधी समाजातील तरुणांना तथा कुटुंबांना मदत केली जाणार महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद